नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
येथील राज्य परिवहन महामंडळाचे अभ्यासक आणि माजी नगरसेवक पिरगोंडा पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे बागलकोट इचलकरंजी बागलकोट ही पहिल्यांदाच सदलगा मार्गे वायव्य कर्नाटक परिवहन महामंडळाची एस टी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. ही बस सेवा चिकोडी सदलगाचे आमदार गणेश हुकेरी यांच्या मार्गदर्शनाखाली वायव्य कर्नाटक राज्य रस्ते सारिगे संस्थेचे अध्यक्ष राजू कागे, बागलकोट विभागीय नियंत्रक Nitin Hegde, divisional traffic officer Hemsingh Lamani, depot manager Krishna Chavan, निगम अध्यक्ष व आप्तकार्यदर्शी पी आर किरणगी यांच्या सहकार्याने सुरू होत असल्याचे पिरगोंडा पाटील यांनी सांगितले. ही बस बागलकोटमधून निघून गद्दनकेरी क्रॉस, कलादगी, लोकापूर, मुधोळ, जमखंडी, बनहट्टी, रबकवी, तेरदाळ, हारुगेरी क्रॉस, हारुगेरी, रायबाग, अंकली, सीबी कोरे शुगर फॅक्टरी, एकसंबा, सदलगा, बोरगाव, इचलकरंजी या मार्गावरून धावणार आहे. याचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे. बागलकोटहून ही बस सकाळी साडेसात वाजता निघून दुपारी बारा पंचेचाळीस वाजता इचलकरंजीत पोचणार. इचलकरंजीतून दुपारी दीड वाजता निघून वरील मार्गावरून धावत बागलकोट येथे संध्याकाळी सहा पंचेचाळीस वाजता पोचणार. ही ब एस टी बस सेवा आंतरराज्य व्यापार, उदीम, उद्योग धंदा, रोटी बेटी, शिक्षण, उच्च शिक्षण, शेतीविषयक अभ्यास दौरा यासाठी उपयोगी ठरणार आहे. यावेळी लक्ष्मी भगवती लक्ष्मण राठोड यांचा सत्कार करण्यात आला. माजी नगरसेवक पिरगोंडा पाटील यांच्या समवेत नगरसेवक रवी गोसावी, महादेव पाटील, पुंडलिक पाटील, बस स्थानक अधिकारी शंकर नेरली, अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मकरंद द्रविड, राजेंद्र कोट्टेबेट्टू, मनीष नाईक, रणजित जगताप, पांडू कामकर, प्रवासी वर्ग, नागरिक आदी उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.